राजेंद्र झेंडे साहेब, प्लीज आपण पुढे या माईक पाशी.
या ठिकाणी नाव तर पुकारलंय, पण नेमकं काय करायचं मी संभ्रमात आहे, कारण कवी संमेलन संपलंय आणि सभेला सुरुवात झाली आणि मी दोन्हीकडचा माणूस आहे. मी सभेमध्ये बोलू शकतो आणि कविताही सादर करू शकतो, असं काय हरकत नाही. सर्वप्रथम आजच्या या नामविस्तार दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा, तसेच आदरणीय दादांना विनम्र अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि सर्व आयोजकांचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार मानतो. खरं म्हणजे अवघड गोष्ट आहे, कारण नामांतर दिन आहे आणि नामांतरामध्ये अनेक लोक शहीद झालेले आहेत. पॅन्थर म्हणतात, मनोहर अंकुश म्हणतात, उंगली कटवाने से शहीद नहीं होते, उंगली कटवाने से शहीद नहीं होते, अरे शहीद होने के लिए सर कटवाना पड़ता है. आणि दुसऱ्या बाजूला महाकवी नामदेव ढसाळ यांच्या कवितेचं वाचन करायचं अवघड काम आहे. महाकवी नामदेव दादा म्हणतात, सूर्याकडे पाठ करून शतकांचा प्रवास केला, सूर्याकडे पाठ करून शतकांचा प्रवास केला, आता अंधार यात्रिक होणं थांबवलंच पाहिजे. त्या नामदेव ढसाळांची कविता वाचायची आहे. नामदेव ढसाळ म्हणजे विचित्र असतं. नामदेव दादा अगदी सहज बोलून जातात, गेला दिवस हागून टाकला आणि आला दिवस जगून टाकला, सहज. तर त्या ढसाळ दादांची कविता या ठिकाणी मी वाचतो. मला कविता वाचण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभारी मानतो. माझ्या ढसाळांच्या कवितेचं नाव आहे स्वतःच्या चेहऱ्याबद्दल, आणि कविता संग्रह या सत्तेत जीव रमत नाही. प्रत्येकाला माहीत असायला हवे, प्रत्येकाला माहीत असायला हवे स्वतःच्या चेहऱ्याबद्दल, प्रत्येकाला माहीत असायला हवे स्वतःच्या चेहऱ्याबद्दल. कुठे असतो चेहरा मागचा चेहरा?
स्वतःच्या बचावाचा वकील व्हायचं नाही मला, स्वतःच्या बचावाचा वकील व्हायचं नाही मला, तरी या जहराचा रंग कुठला? जेव्हा काळ मध्येच एक स्टॉप जाहीर करतो तेव्हा एका लढाऊ धडाडीने आम्ही जागे होतो. काळहीन व्ययतेतून काळाचा जन्म. अंधाधुंदीला वाव देऊ नकोस, अंधाधुंदीला वाव देऊ नकोस, या कुंभकर्णी स्तब्धतेवर हल्ला चढव. दैनंदिन विवंचनेचा बहोरा असाच नाच नाचत राहतो निळ्या मरणात. म्हटलं होतं म्हटलं होतं प्रवाहा उलट पोहत जाईल, तर पाण्यानंच असा दगा दिला, पाण्यानंच असा दगा दिला. तर नामदेव ढसाळांची कविता मी या ठिकाणी वाचलेली आहे. जर तुमची परवानगी असेल तर माझी कविता जी मी नामदेव ढसाळांवर लिहिलेली आहे ती या ठिकाणी मी सादर करतो. कवितेचं नाव आहे महाकवी नामदेव ढसाळ. नाकारलेल्या माणसांचा लढा लढता लढता, नाकारलेल्या माणसांचा लढा लढता लढता नाकारलेल्या शब्दांनाही न्याय मिळवून दिला. प्रस्थापित शब्दांचा गांडू बगीचा, प्रस्थापित शब्दाचा गांडू बगीचा एका दमात उद्ध्वस्त केला. म्हणूनच तुम्ही शतकातील महाकवी आणि चळवळीतील दादा ठरलात. तुम्ही मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे, तुम्ही मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे आणि दिले त्यालाही प्रज्ञा सूर्याच्या समतेचे धडे. तुम्ही उलगडले गोलपीठाचे अलगद कोडे, तुम्ही उलगडले गोलपीठाचे अलगद कोडे, तेव्हा हादरले विश्व साहित्याचे साहित्याला शिकविले धडे. तुझे बोट धरून मी चाललो आहे, तुझे बोट धरून मी चाललो आहे असं बोधिसत्वांना म्हणालात. म्हणूनच तुम्ही शतकातील महाकवी आणि चळवळीतील दादा ठरलात, चळवळीतील दादा ठरलात, चळवळीतील दादा ठरलात.
धन्यवाद झेंडे साहेब. अशोकदादा हिरे यांच्यातर्फे या ठिकाणी लाडू वाटप सुरू आहे.